भारत देश विकसित राष्ट्र होण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा महत्त्वपूर्ण ठरत असून या यात्रेसाठी सर्वांचं सहकार्य लाभत आहे, ही महत्त्वाची बाब आहे, असं प्रतिपादन केंद्रीय गृहराज्यमंत्री अजय कुमार मिश्रा यांनी केलं. सातारा इथं पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात गेल्या नऊ वर्षात मोठी प्रगती झाली आहे. देश आत्मनिर्भर होण्याच्या दृष्टिकोनातून अर्थसंकल्पात निधीची तरतूद करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. सामान्य जनतेच्या हितासाठी विविध योजना केंद्र सरकार राबवत असून तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत शासनाच्या योजना पोहोचवण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा राबवली जात आहे. या योजनांचा लाभ घेण्यासाठी येत असलेल्या अडचणी सोडवून त्यांना लाभ दिला जात आहे, असं त्यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेनंतर मिश्रा यांनी पाटण तालुक्यातील तळमावले या डोंगरी भागातील लाभार्थ्यांशी केंद्रीय गृहराज्यमंत्री अजय कुमार मिश्रा यांनी विकसित भारत संकल्प यात्रेनिमित्त संवाद साधला. तर विविध योजनांचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांनी आपले अनुभव कथन केले.
मी एफ एल सीचं पण काम करते, त्याच्याबरोबर मी महाराष्ट्र शासन कृषी विभागाअंतर्गत P M F M E अंतर्गत कर्ज सुविधा प्राप्त केलेली आहे. त्याबद्दल मोदी सरकारचं मी आभार मानते. माझी प्रगती झाली.
पंधरा गट बचत गट आता आहेत सुरू, त्यांना जवळजवळ वीस लाख अर्थसहाय्य निधी मिळालेला आहे. आणि मी स्वतःचं प्रकरण पी एम एफ एम केलेलं आहे कृषी विभागाच्या अंतर्गत, त्यातून पण माझा अंबिका शेवाळे व्यवसाय सुरू आहे आणि त्यातून माझी मी उपजीविका चालू आहे आणि माझ्या पण महिला भरपूर व्यवसाय सुरूच आहे.
मला भारतीय जीवन अन्योदयमध्ये मी काम करत असून मला इथे महिलांना आर्य पंधरा हजार रुपये पहिला भेटत होता, आता तीस तीस हजार रुपये खेळतं भांडवल असं हे आर्थिक मी चार लाख वीस हजार रुपये दिलेले आहेत असं गटातील महिलांना. तसेच सहा सहा लाख रुपये म्हणजे तीन तीन लाख रुपयाने असे सात गटांना आतापर्यंत मी कर्ज वाटप केलेलं आहे. त्यातून महिलांना मिळणारा एक अनुभव असा की या ह्याच्यातून छोटे मोठे उद्योग चालू केलेले आहेत.